मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता आपले स्वर्गीय पंढरीशेठ फडके म्हणजे आप्पांची नवीन खरेदी मुंबईला दाखल झालेली आहे हिऱ्या दादा. आपण संपूर्ण माहिती घेऊया. आज इथं या मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, मला वाटतं आज आप्पांची संपूर्ण दावण इथं आलेली आहे.
हो,
अ, या साईडला सर्जा पण आहे. अ, जो आत्ता ज्याचे खूप सारे फेरे मुंबईला होतात तो पक्षा आणि आज हिऱ्या पण आहे. अ, कधी आल्या मुंबईला?
काल आलेत रात्री मुंबईला.
काल रात्री आल्या.
हो हो, हिरा पण कालच आला मुंबईला.
हिऱ्या पण कालच आलाय का? अ, उद्देश काय आज म्हणजे या मैदानात येण्याचा?
फेरे काढण्यासाठी आलेलो. बैल आणला, हा फेरा झाला.
फेरा झाला का? कोणासोबत झाला फेरा?
फेरा आपल्या घरचीच गाडी सर्जाला आणि हिऱ्याला काढला फेरा.
हे सर्जा आणि हिऱ्याला फेरा काढला.
हो,
अ, जे आप्पांचे सुपुत्र आहेत आपले गुरुनाथ शेठ फडके, मंगेश शेठ फडके, कुठेतरी आप्पांचं एक प्रथम पुण्यस्मरण होण्याची वाट बघतात. कुठेतरी त्यांच्या पुण्यस्मरणानंतर मैदानामध्ये सज्ज होणार आहेत. आता जे फेरे चालू आहेत काय बोलाल, कसं काय म्हणजे नियोजन कसं असतील?
फेऱ्याचं नियोजन म्हणजे आता बैलांना फक्त फेरे देऊन व्यवस्थित रुटीनवरती चालू आहे आणि लवकर शर्यती चालू करतील.
अ, हिऱ्याची माहिती द्या ना. हिऱ्या जो आप्पांनी घेतलाय आता कुठल्या दावणीचा आहे,
फेऱ्या आपण घेतला वांगीतून, संदीप दादा यांच्याकडून घेतला.
कितीची खरेदी आहे?
फेऱ्या नऊ लाख रुपयाची.
नऊ लाख रुपयाची.
हो हो, आदत आहे.
आता आदत आहे का? आता आदत आहे तर मग काही मैदानं गाजवलेली किंवा काही गुलाला?
घाटावरती शर्यत तीन फेऱ्यात आत्ता पळतोय चांगलाच, दोन्ही खांदे आतून बाहेरून, आतून बाहेरून.
दोन्ही खांदे आतून पलतोय. आज इथं फेरा झाला, इथं कसा पलवला?
तिथं चांगला पळवला, उजव्या खांदी पळवला.
उजव्या खांदे आतून पलवला.
हो, आतून.
अ, काही गुलाला झाल्यात का घाटावर?
झालेत ना, ब भरपूर झाले गुलाल घाटावरती. आपल्या मुरुमच्या सुंदर बरोबर पळाला, परत आपला पडलेगावचा महबूब आहे, तो पण आमच्यापाशीच असतो, त्याच्याबरोबर झाले. परत आपलं सर्जाबरोबर पण झालं.
अ, वासरू कुठल्या जातीचं आहे?
वासरू सलगरी.
आणि कुठेतरी बघा ना पारख असते. आता पक्षाची पण पारख केली, पक्षा पण खूप चांगला पळतोय, हिऱ्याची पारख केली, दावणीचा मेन हिरो म्हणजे सर्जा पण आहे.
सर्जा. हो
काय बोलाल आप्पांचा जो आता समजा वारसा चालून जाईल, त्यांची मुलं सज्ज होणार आहेत आणि कुठेतरी फेरे चालू आहेत. अ, मैदान आता बारा तारखेच्या नंतर मला वाटतं त्यांचं मैदान पण बारा तारखेला असणार आहे.
हो
तिथं हिऱ्या आणि आपली घरची धावून संपूर्ण दिसेल का?
हो, दिसेल. फेऱ्या काढले जातील. शर्यतीचं तर काय अजून आता शेट तुषार आमचे बंधू तुषार भाऊ आणि शेट ठरवतील, त्यानंतर मग शर्यतीचं नियोजन होईल.
अ, कुठेतरी ना या मैदानांच्या विषयी काय बोलाल तुम्ही, मुंबईच्या मैदानाविषयी?
मैदान अतिशय सुंदर होतात मुंबईतली, चांगल्या प्रकारे सहकार्य असते बैलगाडी मालकांचं पण आणि कमिटीचं पण बैलगाडी मालकांना असते. सुंदर असं मैदान भरवतात.
पण कुठल्या गोष्टीची खंत वाटतं आप्पा नाही त्या?
आज आप्पा असते तर एक वेगळाच आनंद बघायला मिळाला असता मुंबईमध्ये. आप्पा नाही खूप आठवण येते मैदानामध्ये. आप्पा असते तर चांगल्या चांगल्या अजून शर्यती बघायला भेटल्या असत्या मोठ्या मोठ्या लोकांना, आणि इथून पुढं पण भेटतील बघायला.
बरोबर आहे. हिऱ्याचा आता फेरा झाला, ड्रायव्हर कोण बसवलेला?
काय नाव होतं ड्रायव्हरचं? बाबू
बाबू ड्रायव्हर नावरेकर.
नाही, पंकज ड्रायव्हर चांद चांदक.
पंकज चांदपचा पंकज खूप चांगला त्याचं पण नाव आहे मुंबई बिंजोरला.
हां
सर्जा आणि हिऱ्या पलवला जे आता खूप मोठा मैदान येतं मुंबईला खासदार केसरी, मला वाटतं सर्वात आधी आपल्याला बिंजोर पाहायला मिळतील हिऱ्याचे आणि यांच्या सर्वांच्या.
हो. ते आता शेट ठरवतील, म्हणजे ब- तुषार शेट आणि गुरुनाथ शेट दादा ठरवतील, त्याच्यावरतीच पुढचं नियोजन होईल.
पुढचं नियोजन होईल.
हो.
कसं बघता त्यांचा वारसा चालवणार त्यांची मुलं तर आप्पांचा?
नाही, दादांचं पण अं, चांगलं सहकार्य म्हणजे असतं पोर मुलांना आपल्या सर्वांना निर्णय आता त्यांच्या ह्याने त्यांनी घेतात, त्याच्यावरती आपण चालतो.
आणि जो तुम्ही हिऱ्याचा काय तुम्ही सांगता आदातमध्ये म्हणजे घरच्या गाईचा वासरू आहे, वासरू विकत घेतलेला आहे, म्हणजे त्यांच्या दावणीला घडला तिथं
त्यांच्या घरच्या गाईचं आहे ते आपण घेतलेलं आहे.
घरच्या गाईचा वासरू आपण घेतला.
हो हो.
पारख कोणी केली?
फरक आमचे बंधू तुषार घोरपडे केलं.
तुषार घोरपडे.
हो.
दादा आलेत का तुषार घोरपडे?
आलेत ना, आहेत.
त्यांना पण आपण बोलूया थोडा. आणि काय सांगाल सर्व नियोजन मुंबईला येण्याचा कसा काय झाला?
मुंबईत आता शेटचं प्रथम पुण्यस्मरण असल्यामुळं बैलांना आणले मुंबईत सगळ्या. उद्याच्याला कार्यक्रम आहे प्रथम पुण्यस्मरणाचा, त्यानंतर आता फेरी चालू आहे, पुढचं नियोजन आता करतील.
पक्षाचा पण फेरा बघितला असं तुम्ही, मागं एक सोन्याच्या बरोबर फेरा झाला, कसा का काय सांगाल कसा पला लागला?
हो. पक्ष चांगला पळतोय आत्ता, दोन्ही खांदे आतून सुंदर असं पळतोय.
मला वाटतं एक महिना झाला पक्ष पण इथं आलेला ना?
हो, एक महिना इथंच आहे पक्ष, मुंबईतच आहे.
तेच ना, म्हणजे कुठेतरी बघा ना, म्हणजे तयारी चालू आहे, पूर्वतयारी.
हो हो, पूर्वतयारी चालू आहे.
जो नाव आपण टिकून ठेवला इतके वर्ष, आज हे बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये कुठेतरी त्यांची एक ओळख झाली. जो बैलगाडा क्षेत्र चालू होण्यासाठी कुठेतरी त्यांचा हातबोट लागला आणि त्याच्यामागे त्यांची जी ओळख निर्माण झाली, सर्व गाडा मालक त्यांना आज एक आदर्श म्हणून मानतात. तसं त्यांच्या मुलांच्यामध्ये काय ते गुण आहेतच त्यांचं, तर तसं तशा प्रकारे म्हणजे ते साध्य करणार. तुम्हाला काय वाटतं?
नाही, जसं आप्पांचं होतं तसंच आत्ता मागं शेट पण अं, म्हणजे पूर्णपणे तयारीने चालू होती, त्याच्यात काय अं, हे नाही वाटणार तिघांचे. पण आज आप्पा असते तर एक वेगळंच वातावरण असतं मैदानामध्ये आणि एक अं, उत्सुकता प्रेक्षकांची पण, अति उत्साहानं आप्पा असते तर मैदानात प्रेक्षक आले असते.
तुमच्या काही आठवणी सांगाल का आप्पांसोबतच्या?
पण सोबतच्या काही शर्यती आठवती, बादलची झालेली आपली सासवड फाटीला ती आमची आठवणीतली शर्यत सगळ्यात मोठी, अकरा लाख रुपयाची.
ती सर्वात मोठी खरोखर ती शर्यत मला वाटतं आठवणीची, मुंबईला पण भरपूर साऱ्या आठवणीच्या शर्यती.
हो. ब मुंबईतल्या पण भरपूर आहेत आठवणी शर्यत.
काय बोलाल दोन शब्द म्हणजे असं आप्पांसाठी?
पण सध्या आता जर बैलगाडी क्षेत्र खरं चालू करण्यासाठी आपण मोलाचं सहकार्य म्हणजे खरा वाटा जो होता तो आप्पांचाच होता आणि सर्वांनी साथ दिली चांगल्या प्रकारे. आज शर्यती क्षेत्र चालू झाल्यानंतर आज जर आप्पा असते तर अजून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लोकांचा मिळाला असता आणि अजून चांगल्या चांगल्या शर्यती लोकांना बघायला भेटल्या असत्या आणि इथून पुढं पण भेटतील.
चालेल, धन्यवाद. तुषार दादा नमस्कार.
नमस्कार. आमच्याकडून पहिल्यांदा तुमच्या यूट्यूब चॅनेलला खूप खूप शुभेच्छा.
आता हिऱ्याला मुंबईला उतरवलं आहे, काय कसं काय नियोजन असतील? आज फेरा पण झाला एक.
आज फेरा झालाय, आता नंतर हळूहळू करू नियोजन.
कुठेतरी बारा तारखेची वाट बघली जातोय आता.
हा हाय सर्वांनाच हाय इच्छा, पण आता बघू की जरा शेठ ही सगळे नियोजन कसं कसं होतंय बसून ठरेल आणि निघतील लवकर बैल बाहेर आपली शर्यतीला.
अ, तुमचं आणि शेटचे संबंध कधीपासून आहेत, काय सांगाल?
मी खूप लहान होतो तेव्हापासून संबंध आहे ती, आणि त्यांनी पण आपल्याला माया म्हणजे गुरुनाथ दादा असतील, मंगेशेठ असतील किंवा दादा सरकारचे सर्व कार्यकर्ता असतील, त्यांनी आपल्याला एक भाव म्हणून आपल्यावरती प्रेम केलेला आहे किंवा आपल्यावरती विश्वास टाकलेला आहे. म्हणजे एकदम घरचं संबंध रिलेशन आहे.
कुठेतरी आता म्हणजे दादा सरकारच्या दावणीला जी वासरं येतात ना, कुठेतरी तुमचा पण हातबोट आहे, काय बोलाल?
नाही नाही तसं म्हणायचं नाही. काय त्या बैलांच्या नशिबात दादा सरकारला त्यांचं बी मोठं भाग्य आहे त्या बैलांचं, म्हणजे त्या नंदींचं. आणि कुठं तर आपल्याला वाटली किंवा आपल्या दादांचा विश्वास आहे किंवा दादा सरकार पूर्ण ग्रुपचा विश्वास आहे म्हणून आपलं ते नाव निघतं. या ह्या गोष्टी विश्वासाशिवाय होऊ शकत नाही. त्या
कसं बघता दादा सरकारचा पुढचा भविष्याचा भवितव्य, काय बोलता?
शंभर टक्के आम्ही सगळे म्हणून आज माझे मित्र म्हणजे नरेश पाटील आहेत ते नेऱ्याचे किंवा मी आहे घाटावरील, आम्ही शंभर टक्के जे काय आमच्याकडनं पूर्णपणे कष्ट होईल किंवा जे काय लागेल ते आम्ही एकशे दहा टक्के करू दादा सरकारचं नाव करायसाठी. कुठं काही पडणार नाही एवढी एक तुम्हाला आम्ही गवाही देतो. बाकी आता काय शेवटी हारजीत हा तकदीराचा खेळ आहे.
बरोबर आहे.
हा एवढं बाकी नाही.
अ, पक्षाचा पण फेरा आणि याचा फेरा, आज हिऱ्याचा पहिलाच फेरा मुंबईला झाला, आता मुंबईलाच राहणार आहे का?
हो हिऱ्याचं पाहिलं. हो मुंबईला आहे.
म्हणजे कुठंतरी आता बघा ना, अ, सर्व मुंबई गा गाडा मालक आहेत ना, त्यांना पण आतुरता आहे की आपले गुरुनाथ शेठ फडके, आपले मंगेश शेठ फडके लवकरच मैदानामध्ये यावा.
हो मुंबईच नाही
आणि त्यांचं एक वचन गेलं आहे की आम्ही आपल्या आप्पांचा जेव्हा पहिला प्रथम पुण्यस्मरण होईल त्या त्याच्यानंतर आम्ही येऊ.
नाही मुंबई नाही, पूर्णपणे अखंड महाराष्ट्र त्यांच्या कमबॅकची वाट पाहतोय. आणि शेवटी काय आहे, नाव लय खूप मोठं, म्हणजे आप्पांनी इतकं नाव मोठं करून ठेवलंय की आपण विचार करू शकत नाही त्या गोष्टीचा. त्यामुळे त्या नावासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू ते नाव कुठेतरी राखायचं.
चालेल, असंच प्रयत्न करत राहा आणि नक्कीच आपले जे स- सरकार आहे, दादा सरकार आहेत, त्यांचं नाव यशस्वीपणे पूर्ण तुम्ही टिकून ठेवा. आपल्या चॅनल करून तुम्हाला शुभेच्छा असतील.